विखे परिवाराला परमेश्वराची देणगी आणि प्रभू श्रीरामाची कृपादृष्टी असून जनतेला जेवढे आम्ही देत राहू तेवढे आम्ही आमचे भरत जाते. यासाठी जनतेचे देखील आशीर्वाद मिळत राहते. कोण देऊ शकते आणि कोण नाही हे सर्व जनतेला माहिती असल्याचे प्रतिपादन खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांनी केले. शहरातील रेल्वे स्टेशन रोड प्रभाग 15 मधील खोकरनाला येथे विविध विकास कामांचा शुभारंभ करून नागरिकांना साखर आणि डाळ वाटप करण्यात आले. यावेळी खासदार बोलत होते.
आपण आज जो कार्यक्रम घेतलेला आहे या टोकनावर आपण प्रत्येक कुटुंबाला 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देणार आहोत. हा कुठलाही शासनाचा खर्च नाही, हा कुठला आनंदाचा शिधा नाही, हा व्यक्तिगत आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने हा 22 तारखेचा दिवस साजरा करण्यासाठी आम्ही आपल्यासाठी हा उपक्रम आणतोय. ठीक आहे, जेव्हा एखादं काम आपण हाती घेतो तेव्हा अनेक लोकांना ते आवडतंही, काही लोकांना ते आवडत नाही, काही लोकांना वाटतं राजकारण आहे, काही लोकांना वाटतं मतासाठी करतायत. प्रत्येकाचा आपला आपला पाहण्याचा दृष्टिकोन आहे. मी परत एकदा विनंती करेल की ज्यांना हे सगळे उपक्रम आवडत नसतील, ज्यांना आमच्या ह्या उपक्रमाचा त्रास असेल, त्यांनी आमची साखर नाही घेतली तरी आमची काही हरकत नाही. आम्ही कोणालाही बळजबरी करणार नाही. तर त्यामुळे काय, परमेश्वराची एक देणगी आहे आमच्या परिवाराला. 50 वर्ष जे लोक ओळखतात, तात्या आणि अनिल भाऊ तर त्या काळात होते. आणि प्रभू श्री रामाची एवढी कृपादृष्टी आणि परमेश्वरांनी आम्हाला सांगितलंय, आमच्या परिवाराला हे वरदान आहे की आम्ही जेवढं देत जाऊ तेवढं आमचं खाली भरत जातंय, भरत जातंय, भरत जातंय. किती वर्ष झाले आम्ही देऊ राहिलो पण संपतच नाही. ते सगळे तुमचे आशीर्वाद आहेत आणि त्यामुळं कोण देऊ शकतं आणि कोण करू शकतं हे तुम्हाला सगळं माहिती, त्यामुळे मी याच्यावर बोलणार नाही. <clears throat> आपल्याला करायचं काय आहे की 22 तारखेला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या दिवशी आपल्या प्रभाग क्रमांक 15च्या सर्व घरातून जे आज ही साखर घेऊन जात आहेत त्या सगळ्या घरातून प्रत्येकाने प्रभू श्री रामाच्या नैवेद्यासाठी 2 डाळीचे लाडू प्रत्येकी या साखर आणि डाळीचा वापर करत करायचा आहे. यासाठी ही साखर वाटपाचा कार्यक्रम आहे.
आता लाडू तयार झाल्यानंतर आपल्याकडं मल्हार चौक येथे मारुतीचं मंदिर आहे. 22 तारखेला दुपारी 10 ते 12 मध्ये प्रत्येकाने ते नैवेद्याला तयार केलेले लाडू हे त्या मारुती मंदिरामध्ये येऊन आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि 12 वाजून 10 मिनिटांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आणि 12 वाजेची वेळ यासाठी आपण निश्चित केली, कारण की प्रभू श्री रामाचा जन्म हा दुपारी 12 वाजेचा आहे.